जागतिक महिला दिनानिमित्त अहिल्यानगरमधील भिंगार येथे अनिल तांबे बहुउद्देशीय प्रतिष्ठान ट्रस्ट आणि रमाई महिला मंडळाच्या वतीनं महिलांसाठी सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राचीन काळात महिला चूल आणि मूल या म्हणीप्रमाणे फक्त घरकाम आणि मूलबाळ सांभाळणं या कामापुरत्याच मर्यादित राहायच्या. मात्र जसजसा भारत देश हा सर्वच क्षेत्रात प्रगती करत गेला तसतशा महिलांनाही सर्वच क्षेत्रात पुरुषांसमान संधी देण्याचं कार्य केंद्र आणि राज्य सरकारनं केलं. महिलांना सर्वच क्षेत्रात पन्नास टक्के आरक्षण देण्याचा निर्णय शासनानं घेतला आणि या निर्णयामुळे महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण झालं. जागतिक महामारी कोरोना काळात देशातील सर्वच कामगार स्त्रियांनी, मग ती पोलीस मग ती पोलीस क्षेत्रात असो किंवा आरोग्य क्षेत्रात असो, पुरुषांप्रमाणेच कार्य करत आपलं महत्त्वपूर्ण अमूल्य असं योगदान दिलं. आजच्या वैज्ञानिक युगात महिला कोणत्याही क्षेत्रात पुरुषांपेक्षा कमी नाही हे देखील या महिलांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलंय, असं प्रतिपादन डॉक्टर सीता भिंगारदिवे यांनी केलं. अहिल्यानगरमधील भिंगार येथील पंचशील नगर या ठिकाणी अनिल तांबे बहुउद्देशीय प्रतिष्ठान आणि रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त महिलांकरिता सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी C S R D college आणि डॉक्टर vikhe Patil memorial hospital यांच्या कर्मचाऱ्यांनी तपासणी केली. तर यावेळी डॉक्टर सीता भिंगारदिवे, मृणाल थोरात, सुलभा थोरात, लता पगारे, जाईबाई गायकवाड, शीतल भिंगारदिवे, संगीता थोरात, विमल तांबे, आशा धीवर, मालन भिंगारदिवे, करुणा भिंगारदिवे, लता भिंगारदिवे, लक्ष्मी शिंदे, कुसुम भिंगारदिवे, सुरेखा भिंगारदिवे, लक्ष्मी तांबे, सुलभा थोरात यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
आज इथे जे काही माझ्या बहिणीने म्हणजे कार्यकर्ते सुतुबाई भिंगारदिवे यांनी जे आयोजन केलं प्रभू प पुढे आता उद्या महिला दिन आहे, महिला दिन आहे ना, त्या निमित्ताने त्यांनी आरोग्य तपासणीसाठी सर्व महिलांना बोलवलं आणि सर्वांचं प्रभू सा त्यांनी बी आम्हाला C R D C R डीचे विद्यार्थी आणि डॉक्टर्स, नर्सेस सर्वजण आल्या आणि त्यांना सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानते.
डॉक्टर vikhe Patil hospital आणि medical college, C S R D महाविद्यालय आणि अनिल तांबे बहुउद्देशीय विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोग्य तपासणी शिबिर राबवले आहे. महिलांच्या घरगुती कामामुळे त्यांच्या शरीरात येणारे त्रास तास त्रास वगैरे यांना कोणीही लक्ष देत नाही. ते दुर्लक्षित लक्षांना आपण लक्ष केंद्रित करून महिला दिनानिमित्त आज इथे म महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिर राबवलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला शिबिरासाठी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे सर व आमचे चित्रकारी पर्यवेक्षक माननीय सॅम्युअल सर यांचं मार्गदर्शन लाभलं व या ठिकाणी आम्हाला डॉक्टर सीता भिंगारदेवे यांनी महिलांचं आणि आरोग्य शिबिरासाठी जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
Doctor vikhe Patil medical hospital येथे सोशल वर्कर या पदावर काम करतो. आज सी एस आर डी विद्यालय व doctor vikhe Patil medical hospital यांच्या विद्यमानाने अ, भिंगार येथे एक अ, सर्व महिलांकरिता, भिंगारमधील सर्व महिलांकरिता एक अ, आरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये अ, स्त्रीरोग विभागातील डॉक्टर यांचा सहभाग या लाभलेला आहे. तसेच सी एस आर डी विद्यालयाचे प्राध्यापक अ, अ, सॅम्युअल सर, मुगुळमल सर आणि प्राचार्य अ, आमचे डायरेक्टर सर डॉ डॉक्टर सुरेश पटाले सर यांचा देखील यामध्ये सहभाग होता. तरी मी सर्वांना आवाहन करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा व आपले श जे काही पुढील अ, काही समस्या असतील, काही अ, आरोग्याबद्दल काही त्यांचे काही अ, व्यथा असतील, ते डॉक्टरकडे वाढावं आणि घ्यावं. Thank you.
क्रांतिकारी जय भीम. आज आपण येथे पंचशील नगरमध्ये अनिल तांबे बहुउद्देशीय प्रतिष्ठान व रमाई महिला मंडळ यांच्या माध्यमातून सर्व रोग महिला सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरात महिला सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरात vikhe पाटील हॉस्पिटल लाभलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला खूप मोलाचे सहकार्य केले आणि ह्या कार्यक्रम कार्यक्रमासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला खूप मोलाचे सहकार्य केले. वेगळा उपक्रम असा हा महिलांनी त्यांच्या आरोग्य तपासणीचं शिबिर मंडळ रमाई महिला मंडळ पंचशील आयोजित केलं आहे. मी सर्वांना विनंती करतो, व्यवस्थित राहिला तर रमाई महिला मंडळ.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.